श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जाव हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात शनी अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. शनिदेवाची पूजा करण्यासाठी हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. असे मानले जाते की ह्या दिवशी शनिदेवाची पूजा जो करतो त्याचे सगळे संकटे दूर होतात. हिंदू मान्यतेनुसार अमावस्याच्या दिवशी कोणत्याही प्रकारची महत्त्वाची कामं केली जात नाही. या दिवशी महत्त्वाचे काम केल्यास तुमच्यावर नकारात्मकता निर्माण होते. हिंदू धर्मामध्ये एक अशी अमावस्या आहे ज्या दिवशी तुम्ही तुमच्या पूर्वजांची पूजा करू शकतात. अमावस्येच्या दिवशी पूर्वजांची पूजा केल्याने त्यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. एका वर्षामध्ये खरं तर 12 अमावस्या असतात, पण शनिवारी जेव्हा अमावस्या येते तेव्हा त्याला शनी अमावस्या म्हणतात. हिंदू धर्म ग्रंथानुसार शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते. या दिवशी शनिदेवाची पूजा केल्यानंतर तुमच्या आयुष्यातील सगळ्या समस्या दूर होतात, त्यासोबत तुमची इच्छासुद्धा पूर्ण होते. धार्मिक मान्यतेनुसार शनी अमावस्येच्या दिवशी खऱ्या भक्तीने शनिदेवाची पूजा केल्याने जीवनातील समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. आयुष्यातील अडथळे दूर होतात. पृथ्वी आणि ग्रह दोषांपासून मुक्तता मिळते. हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये अनेक अमावस्यांमध्ये शनी अमावस्या ही महत्त्वाची मानली जाते. शनी अमावस्येच्या दिवशी करण्यासोबतच काही महत्त्वाच्या गोष्टींचे पालनही करणं महत्त्वाचं आहे. अशा परिस्थितीत आपण जाणून घेऊया काय गोष्टी आहे ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. यंदा 23 ऑगस्ट 2025ला शनी अमावस्या आली आहे. ह्या वर्षाची ती शनी अमावस्या असणार आहे. 22 ऑगस्टला सकाळी 11:56 अमावस्या लागणार आहे. 23 तारखेला सकाळी 11:36 ती संपणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून आपल्याला अमावस्या ही 22 तारखेला आणि 23 तारखेला साजरी करायची आहे. शनी अमावस्येच्या दिवशी मांसाहार किंवा मद्यपान टाळावं. वडीलधाऱ्यांच्या आणि पूर्वजांचा आदर करावा. या दिवशी गाई, कुत्रे आणि कावळे यांना इजा करू नये. असे करणे चांगले मानले जात नाही. केस, दाढी आणि नखेसुद्धा कापू नये.
यामुळे गृहदोष निर्माण होतो. कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होऊ शकतो. लोखंडी वस्तूच्या संबंधित वस्तूंची खरेदी करू नका, कारण ह्या गोष्टी आपल्याला दान करायच्या असतात. अमावस्येच्या दिवशी लग्न, मुंडन, साखरपुडा किंवा इथले कुठलेही शुभ कार्य केले जात नाही. अमावस्येच्या दिवशी मांसाहार, मद्यपान, धूम्रपान किंवा तामसिक पदार्थाचं सेवन टाळावं. अमावस्येच्या दिवशी गाय, कुत्रा आणि कावळा यांना त्रास देणं सुद्धा टाळावं. या दिवशी नख आणि दाढी कापू नये. असे केल्याने तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम भोगू शकता. तर मंडळी, ही होती शनी अमावस्येची माहिती. आता ह्या शनी अमावस्येला तुम्हाला काय करायचं आहे, तर संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही तुमच्या घरावरून एक नारळ घ्यायचं आहे. नारळ घेतल्यानंतर त्या नारळावर तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. नारळाचा जो शेंडा असणार आहे तो समोर करायचा आहे आणि तुमच्या घरावरनं गोल गोल असं नारळ उतरून टाकायचं आहे. हा नारळाचा उतारा करत असताना तुम्ही घराच्या बाहेर असावं, तुमचं मुख हे घरासमोर असावं आणि तुम्हाला उतारा या पद्धतीने करायचा आहे. उतारा करण्याच्या आधी ते नारळ जे असेल त्याच्या तुम्हाला शेंड्या काढून घ्यायचा आहे. नारळाचा उतारा करून झाल्यावर उंबराच्याच बाजूला ते नारळ तुम्हाला फोडायचं आहे आणि ते फोडलेलं नारळ तुम्ही फेकून द्यायचं आहे. हे सगळं केल्यावर तुमच्या घरात 7 जन्माची गरिबी असेल तर ती निघून जाईल. घरात सुख, शांती, समाधान नांदेल. पितृदोष असेल तर तो कमी होईल. हा नारळाचा उतारा तुम्हाला शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. हा उतारा घरातील कोणी पण करू शकतो. तुमच्या घरात जर पुरुष मंडळी असेल तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हा उतारा करू शकता. कोणीही नसेल तर स्त्रीने केला तरी चालेल. आपल्या घरात जेव्हा नारळ उतरून टाकतो तेव्हा घरात वाईट बाधा असेल, काही दोष असेल, काही त्रास असेल तर तो कमी होतो. तर मंडळी, हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तुमच्या आयुष्यातील सुद्धा दुःख कमी होईल. ज्यांना काहीच करणं शक्य नसेल त्यांनी हा उपाय आवर्जून करावा आणि शनी महाराजांना प्रार्थना करा की तुमच्या घरात काही दोष असेल, काही अडचणी असेल, काही संकट असतील तर ते कमी होऊ दे. शनी अमावस्या अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी वाईट बोलणं आणि कृत्य करणं सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. तर मंडळी, कशी वाटली आजची माहिती मला कमेंट करून सांगा.